आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. उदय काळभोर यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती. लोणी काळभोरचे तालुका हवेलीचे सुपुत्र उदय सुदाम काळभोर यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाली आहे. त्यामुळे त्यांच्यावर लोणी काळभोर व परिसरातील नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. उदय काळभोर यांचे वडील यांनी देखील पोलीस उपनिरीक्षक म्हणून कर्तव्य बजावले. वडिलानंतर मुलगाही पोलीस उपनिरीक्षक झाल्याने हे पद भूषवणारी बापलेकाची लोणी काळभोरमधील ही पहिली जोडी ठरली आहे. उदय काळभोर यांनी खंडणी विरोधी पथकात 3 वर्ष, दरोडा व वाहन चोरी विरोधी पथकात 3 वर्ष सहाय्यक फौजदार म्हणून कर्तव्य बजावलंय. उदय काळभोर यांनी 33 वर्षाच्या कालावधीत 120 गुन्ह्यांची उकल करून यश मिळवलंय. आता सहाय्यक फौजदार पदावरून पदोन्नती होऊन त्यांना पोलीस उपनिरीक्षक बढती मिळाली आहे. उदय काळभोर हे लवकरच लोणी काळभोर पोलीस ठाण्यात पदभार स्वीकारणार आहेत. उदय काळभोर यांना शिक्षणाची आवड असल्याने कर्तव्य बजावत असताना वेळ काढून त्यांनी वकिलीची सनदही घेतली आहे. उदय काळभोर हे सध्या पुणे येथील the Pune District Police Cooperative Credit Society लिमिटेडचे विद्यमान खजिनदार आहेत. काळभोर यांना दोन मुलं आहेत. मुलगी ऋतुजा या IT software engineer आहेत, तर मुलगा ऋत्विक हा सिव्हिल इंजिनियर आहे. तर त्यांची पत्नी राजश्री काळभोर या कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच आहेत. लोणी काळभोर गावचा सुपुत्र जन्मभूमीत पोलीस अधिकारी म्हणून कर्तव्य बजावणार असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे.